नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मसालेदार वांगी. तर त्याच्यासाठी आपण घेतलेले आहेत कापलेले कांदे, लसूण आणि हा आहे धनिया. त्याच्यानंतर आपण घेतलेले आहे भाजलेलं खोबरं. तर या सर्व गोष्टी आपल्याला एक मिश्रित करायच्या आहेत, त्या आपल्याला मिक्सरमध्ये घालून ह्याचा मसाला बनवायचा आहे. आता त्याच्यानंतर आपण घेतलेले आहे कोथिंबीर, टमाटर आणि आलं. हे पण आपल्याला मिक्सरमध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळं आपल्याला हे मसाले आपल्याला मसा एक एकत्रित करायचे आहेत मिक्सरमध्ये. पहिला तर आहे कांदा, भाजलेलं खोबरं, धने, त्याच्यानंतर लसूण आणि हा कांदा सॉरी हा टमाटर, अद्रक आणि कोथिंबीर. या सर्व गोष्टी आपल्याला एक मिश्रित करायचा आहे आणि त्याचा एक मसाला तयार करायचा आहे. हे वांगे आपण बघत आहात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्याचे कापं करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ भरून भरणार आहोत, त्याच्यानंतर मसाला भरणार आहोत जो आपण बनवणार आहोत, तर आणि त्याच्यानंतर ही आपण करीमध्ये ॲड करणार आहोत. तर चला बघूया पुढची कृती. आता आपण हा बघत आहात मिक्सरमधून आपण मसाला काढून घेतलेला आहे. तर हा मसाला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपल्या वांग्याच्या मसाल्यामध्ये आपण टाकणार आहोत लाल मिरची पावडर, हळद, मीठ. त्याच्यानंतर आपल्याला दिसते मालवणी मसाला आपण घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आहे धनिया पावडर. तर हे सगळे मसाले आपल्याला वांग्याच्या भाजीमध्ये टाकायचे आहेत आणि एक मिश्रित करून त्याचे एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे, ती वाफून घ्यायची आहे, ती शिजून घ्यायची आहे. आता मी जसं तुम्हाला सांगितलेले हे सर्व मसाले आपण एक मिश्रित केलेले आहेत. आता हे मसाले आपण वांग्यांमधून वांग्यामध्ये भरून वांग्यामध्ये आपण भरून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण भरलेली वांगी जी आपण तयार केलेली आहे ती सोडणार आहोत. आपण बघत आहात ही आपण भरलेली वांगी अशीच तेलामध्ये सोडलेली आहे. आता जसे आपण वांगी टाकलेले ह्याच्यामध्ये भरलेली वांगी जो मसाला आपण टाकलेला त्याच्यामध्ये आपण ना परत आपण वरतून थोडासा मसाला पण ॲड केलेला, जो पेंडिंग मसाला असतो ना, जो वाचलेला मसाला तो आईने ॲड केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे. आणि मग हा आपण आई आपण किती मिनिटं ठेवायचा?
पाच
पाच मिनिटासाठी हा गॅसवरती उकळीसाठी ठेवायचा आहे. आणि हा तुम्ही बघत असाल पाच दहा मिनिटं लागणारच.
पाच दहा मिनिटं लागतात.
तर तुम्ही आपण फक्त थांबायचं आता आणि त्याच्यानंतर हा सर्व करून घ्यायचा एका डिशमध्ये. आता आपण बघत आहात आपली करी तयार झालेली आहे वांग्याची. तर आपण ही प्लेटिंग करून घेतोय आणि तुम्हाला मी वांग तोडून पण दाखवतो याच्यामध्ये की सॉफ्ट झालेलं आहे.
आता हे आपण वांग तुम्हाला मी तोडून दाखवतो. एकदम मस्त झालेलं आहे, सॉफ्ट झालेलं आहे. त्याची करी तुम्ही बघू शकता, तोंडाला पाणी येण्यासारखे आहे आणि टेस्टी झालेली आहे. आई म्हणत आहे टेस्टी झालेली आहे. तर ऑफकोर्स तुम्ही पण स्वतःही ट्राय करा आणि आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा कसं झालेलं आहे. तर धन्यवाद आणि आमच्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.